कुणी नेलं नाही तुला? हां, आतून आतून नेलं नाही वे. मग काय रडती सारखी, नेलं नाही नेलं नाही करते. रडायचं ना. हा, तू म्हणली की नाही एवढ्या लांब नको. हा, नीट बसतेतच. हा, तू म्हणली की नाही एवढ्या लांब नको सईला. हम्म? गप रडू, गप गप
पैसे दिला का
गप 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 रडू नको. शाने बाळ माझ्या, रडायचं नसतं. परत जायचं पुढच्या वेळेस जातो सोबत. हा, परत आल्यावर जा महागारी, मग आता रडू नको. हम्म, शाने बाय माझी. आत्तूला म्हणायचं पुढच्या, हां, आत्तूला म्हणायचं पुढच्या वेळेस नाही मला, बरं का? म्हणणार ना? आतून नेलं नाही मला, आतून नेलं नाही. जवळ आहे का? किती लांब आहे ते? पाच सहाशे किलोमीटर जायचं परत यायचं. हां, तुला म्हणलं नाही पुढच्या वेळेस जायचं आत्तूसोबत, बरं का? हां, बरं का बाई? पिल्या, इकडे बघ माझ्याकडं. पुढच्या वेळेस जाऊ आपण आत्तूसोबत. हां, जाते ना तू? हम्म? खेकडा होता, खेकडा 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 आहे ना. कुठं? तर रडायचं नाही. हा, नाही रडणार नाही ना? बरं जाऊ दे, जाऊ. पुढच्या वेळेस जायचं आत्तूसोबत. हां, आता आपण दोघं कुठं जायचं? कुठं? कुठं? कुठं जायचं पण आपण दोघं?
हा तू चल म्हणलेली तुला, तू गेली तिकडे दुकानात. चल म्हणलेली ना तू तुला, तू कशाला गेली तिकडे दुकानात? काय गरज होती का चॉकलेट आणायला जायची तिकडं? बरं असू दे, आता गेली, परत जायचं नाही बरं का पुढच्या वेळेस. तू गेली तिकडे चॉकलेट नाही, मी ह्याच्यामुळे बसलो. हां आहे का नाही? हां देवबाप्पाला गेली आत तू लांब तिकडं, देवबाप्पाला गेली आत तू, लय लांब गेली ती. हा कुठं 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 गेली त्यात गेली आहेत, लय लांब गेली आत तू देवबाप्पाला. कुठं पण कुठं जायचं? हम्म तिकडे नसती चॉकलेट आणाय गेली तर आत्तासोबत गेली असती. इडी पोरगी आहे, परत म्हणते आत्तून मला न्यायला नाही. तिकडं काय गरजच नव्हती चॉकलेट आणायला जायची. आपण दोघं, मला नाही जमत गाडी, मला गाडी नाही जमत, मला नाही जमत. तुला जमते ना गाडी? तुला जमते गाडी? मला पण नाही जमत. मग कसं जायचं आपण? मग आपण कसं जायचं गाडीवर? दोघं कसं जायचं? मला गाडी चालवाय जमत नाही, तुला जमते चालवाय? कसं? मला मला पण नाही जमत गाडी, मला पण नाही जमत, मला नाही जमत बाळा,
जमते तुम्हाला, चला ना, जमते तुम्हाला गाडी.
मला नाही जमत चालवाय गाडी. कशी चालवायची असते? हां कुठं आहे बघायची सुसर? पायात आहे, पायात सुसर बघ खाली काय पाया.
कशी चालवते ती गाडी? गाडी कशी चालवते ती?
काय?
कशी चालवायची गाडी? गाडी कशी चालवायची मला दाखव.
मम्मी तुला ना.
तसं आहे.
तुम्हाला.
हम्म. पण आता तू म्हणली आता एवढ्या लांब कशाला न्यायला, लय लांब आहे ना, रातची एक दोन वाजते ती यायला, आहे की नाही बाळा? असू दे मग पुढच्या वेळेस जात तू सोबत बरं का. हां, रडायचं नाही आता मग. शाने आहे ना तू का विडे?
त्या झोपेला जाऊ. नवरा बाई बसली.
हा, बसली.
बी नवरा बाईला.
हा.
बाईल बीतिया.
भीत्या.
नवरा.
नवला.
हम्म.
हम्म. आ.